शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी विरोधक आज आक्रमक झालेत. विधानभवनाच्या पायऱ्यांवरती विरोधकांचं आंदोलन पाहायला मिळालं. दुधाच्या दरावरनं विरोधकांनी जोरदार घोषणाबाजी केली. विधानभवन परिसरामधली दृश्य आपण बघतोय. या ठिकाणी विरोधी पक्षातले आमदार आक्रमक झाल्याचं चित्र आपल्याला बघायला मिळालं. थेट जाऊयात विधानसभेमध्ये. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार आक्रमकपणे बोलतात.
अशी मागणी मी या निमित्तानं अध्यक्ष महोदय करतोय.
अध्यक्ष महाराज, जय भीम नगरमध्ये ज्या सहाशे पंचावन्न घराला उद्ध्वस्त करून बुलडोजर चढवून त्या मागासवर्गीयांना बेघर केलं होतं. अध्यक्ष महाराज, तुम्ही सरकारला आदेश दिले होते की आपण तातडीनं याचं व्यवस्था करावी. मी आपण सांगितलं की काही तिकडे घरं आहेत तिथं व्यवस्था करावी. महानगरपालिका सांगते की आमच्याकडे अशी व्यवस्था नाही. माझं आपल्याला अध्यक्ष महाराज, बिल्डरांच्या बरोबर हे सरकार असेल तर जाऊ द्या, पण अध्यक्ष महाराज तुमच्या तुमच्या आदेशाचंही पालन हे सरकार करत नसेल तर मी आपल्याला अध्यक्ष महाराज सांगतो की जसं अदानीचा विषय आहे तसं या हिरानंदानीचा इश्यू आहे. आपण आदेश देऊन सुद्धा सरकार पालन करत नाही आणि मागासवर्गीय लोकांना पाण्यात ठेवते आहे.
ठीक आहे,
आज संध्याकाळी मला अध्यक्ष महाराज तुमच्या आदेशाचं पालन करत नाही, तुमच्या तुमचा पावर काय या तुमचा पावर काय या सरकारला सांगा अध्यक्ष महाराज.
ठीक आहे, ठीक आहे. सदर
अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज माझा विषय पूर्ण होऊ द्या, माझा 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 विषय पूर्ण होऊ द्या अध्यक्ष महाराज.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी यापूर्वी सभागृहात या संदर्भातली माहिती मांडलेली आणि ही माहिती दिल्यानंतर त्यांनी ज्या लोकांची झोपडी तोडण्यात आली आणि ज्यांना बेघर झालेले त्यांची व्यवस्था पावसाळी दिवसात शासनाने शेल्टर्स जे बांधलेले आहेत त्यात करावी अशा निर्देश इकड या चेअरवरनं मी दिलेले. या संदर्भात कोणती कारवाई केली आहे, काय कारवाई केली आहे या संदर्भातला अहवाल शासनाने उद्या संध्याकाळपर्यंत सादर करावा. चला पुढे
बलिदान देऊन मुंबई वाचवली अध्यक्ष महोदय, त्या हुतात्म्याच्या संदर्भात त्यांचा अपमान आहे.
चला.
मुंबई विकणं म्हणजे.
शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या अशासकीय कामकाजाबाबत घोषणा.
शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी अशासकीय कामकाज ठराव घेण्यात येणार आहेत. अशासकीय ठरावांचा प्राथम्यक्रम बॅलेटद्वारे निश्चित करण्यात आला असून त्याबाबतची माहिती सर्व सदस्यांना पत्रक भाग दोन द्वारे देण्यात आली आहे. बॅलेटद्वारा काढण्यात आलेल्या पाच अशासकीय ठरावांमधून तीन अशासकीय ठराव चर्चेकरिता घेण्यासाठी प्रस्तावित करण्यात आले आहेत. अशासकीय ठरावांना द्यायचा वेळ अशासकीय विधेयके व ठराव समितीने निश्चित करण्या करावयाचा असतो. तथापि सध्या अशासकीय विधेयके व ठराव समिती नव्याने गठीत करण्यात येता येत असल्याने मी शुक्रवार दिनांक पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी अशासकीय कामकाजासाठी उपलब्ध असलेल्या एकशे पन्नास मिनिटांच्या वेळेपैकी पंधरा मिनिटांची वेळ पुनर्स्थापनार्थ असलेल्या विधेयकांना व उर्वरित एकशे पस्तीस मिनिटांचा वेळ चर्चेकरिता घेण्यात येणार.